राज्यातील विधानसभा निवडणुकीत प्रचंड विजय मिळाल्यानंतरून महायुती सरकारचा शपथविधी मोठ्या जल्लोषात पार पडेल अशी अपेक्षा होती. मात्र गेल्या 3-4 दिवसांपासून मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्री पदावरूनच तिढा निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. अशातच दिल्लीमध्ये बैठक पार पडलेली, त्यातला शिंदेंचा एक फोटो व्हायरल झाला होता, ज्यात त्यांचा चेहरा आणि खांदे हे आपल्याला पडलेले पाहायला मिळत होते. आणि आता एकनाथ शिंदे हे आपल्या गावीच परत गेलेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या गावी जाण्यामागील नेमकं कारण काय आणि आता भाजप त्यांना कोणती खाती ही देऊ शकतात, एकूण यांचा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला काय असेल हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. खरं तर महायुतीमध्ये निकालानंतरून सर्वाधिक जागा पाहिल्या तर या भाजपाने जिंकल्या होत्या. त्यामुळे भाजपाचा 132चा आकडा पाहता एकनाथ शिंदे यांनी नाईलाजाने मुख्यमंत्रीपद सोडण्याची तयारी ही दाखवली असली तरी गृहमंत्रीपद आणि काही महत्त्वाच्या खात्यांची मागणी त्यांनी भाजपाकडे केली होती. मात्र भाजपने कोणत्याही परिस्थितीत गृहमंत्रीपद सोडायला नकार दिलाय. त्यामुळेच एकनाथ शिंदे नाराज होऊन साताऱ्यातील दरे हे आपल्या मूळ गावी निघून गेलेत अशी काही माहिती समोर येते. त्यामुळेच महायुती सरकारचा हा शपथविधी आणखीनच लांबणीवर पडलेला आहे. पण तथापि एकनाथ शिंदे यांचं गावी जाण्यामागचं कारण एवढंच नाहीये, तर आता ते काय हे पुढं पाहू. पण त्याआधी एकनाथ शिंदे यांना गृहमंत्री खातं हे का पाहिजे हे पाहूयात. खरं तर एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदासोबतच सरकारमधील एखादं प्रभावी खातं हवंय, ज्या माध्यमातून त्यांना स्वतंत्र निर्णय हे घेता येऊ शकतात. मात्र देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्रीपद आणि अजित पवार हे अर्थमंत्रीपद हे सोडायला तयार नाहीयेत. याशिवाय अन्य कुठलेही खातं जर एकनाथ शिंदे यांना दिलं गेलं तर त्यांना आपल्या खात्याने घेतलेल्या निर्णयांच्या अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांवर अवलंबून राहावं लागू शकतं. आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे हे सध्या गृह खात्याच्या मागणीवर अडून बसलेले आहेत आणि याच कारणास्तव भाजप त्यांच्यावर दबाव टाकते असं पाहायला मिळते. आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंची नाराजी इथे स्पष्टपणे पाहायला मिळते. तर आता आपण महायुतीच्या संभाव्य सत्ता वाटपाचा फॉर्म्युला कसा असू शकतो, कोणाला किती मंत्रिपदं ही मिळू शकतात हे पाहिलं तर सत्ता वाटपामध्ये भाजपाला सर्वाधिक 20, शिवसेनेला 12 ते 13 आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 9 ते 10 मंत्रिपदं देण्याचं निश्चित झाल्याचं माहिती समोर येते. मात्र 2 डिसेंबरला होऊ घातलेल्या मंत्रिमंडळ विस्तारात तिन्ही पक्षांचे प्रत्यक्षात किती मंत्री शपथ घेणार हे बघावं लागेल. पण आता कोणाकडे नेमकी कोणती खाती दिली जातात हे पाहण्यासारखे, ज्यात खरं तर भाजपने महसूल, उच्च शिक्षण, विधी, ऊर्जा, ग्रामविकास या महत्त्वाच्या खात्यांवर सुद्धा दावा सांगितलाय. तर अजित पवार गटाने अर्थ, नियोजन, सहकार आणि कृषी खातं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर शिंदे गटाच्या वाट्याला नागरी विकास, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, आरोग्य ही काही खाती येऊ शकतात. याशिवाय केंद्रात शिंदे गट आणि अजितदादा गटाला एक एक मंत्रिपद मिळू शकतं. तर या दोन मंत्रिपदांवर श्रीकांत शिंदे आणि प्रफुल्ल पटेल यांची वर्णी लागू शकते.
तर आता एकनाथ शिंदे त्यांचं मूळ गावी दरेगावात पोहोचलेत, पण का यामागचं कारण पाहिलं तर एकनाथ शिंदे हे शुक्रवारी तब्येत बिघडल्याचं कारण देत साताऱ्यातील आपल्या मूळ गावी निघून आले होते. तर या ठिकाणी 2 दिवस त्यांचा मुक्काम असल्याचं कळते. तर एरवी एकनाथ शिंदे पाहिले तर दरवेळी दरेगावात आल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधतात. मात्र काल एकनाथ शिंदे यांनी कोणाशी बोलणं हे टाळलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी सत्ता स्थापनेत आपला कोणताही अडसर येणार नाही, आपण भाजप नेतृत्वाचा कौल मान्य करू असं सांगितलं होतं. मात्र आता एकनाथ शिंदे यांची गृह खात्याची मागणी ही सत्ता स्थापनेतील सर्वात मोठा अडसर ठरताना पाहायला मिळते. अशात एकनाथ शिंदे यांना कोणतं खातं मिळायला हवं ते कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.